नमस्कार मुलांनो, कसे आहात सगळे? काय मग, ज्यांनी ज्यांनी छोट्यांच्या गोष्टींची पुस्तकं घेतली आहेत त्यांची गोलू, गुंडू आणि पोपलूशी मैत्रीच झाली आहे. डंबू हत्ती पण सगळ्यांना आवडलाय आणि सिंह आणि घोड्याने म्हटलेलं मैत्रीच्या शुभेच्छा देणारं गाणं हेही सगळ्यांना पाठ झालंय, हो की नाही? ज्या बालदोस्तांनी अजूनही आपल्या 3 पुस्तकांचा संच घेतला नाहीये तो त्यांनी पटकन घ्या. ॲमेझॉनवर आणि नितीन प्रकाशनच्या वेबसाईटवर तो उपलब्ध आहे आणि ही दोन्ही लिंक्स आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिल्याच आहेत. चला आता आजची लोककथा. आज मी तुम्हाला इंग्लंड या देशातली लोककथा सांगणार आहे बरं का. आणि गोष्टीचं नाव काय आहे माहितीये का? वेड्यांच्या शोधात. <laughs> गोष्टीचं नावच इतकं भन्नाट आहे ना. चला ऐकूया. हं. इंग्लंडमध्ये एक तरुण राहत होता. त्याचं नाव होतं स्मिथ. स्मिथचं एमिली नावाच्या एका मुलीशी लग्न ठरलं होतं. एमिली ही शेतकऱ्याची मुलगी होती. एकदा एमिलीच्या आईबाबांनी स्मिथला संध्याकाळी जेवायला घरी बोलवलं. स्मिथ घरी आल्यावर सगळे गप्पा मारत बसले होते. तेव्हा एमिलीची आई तिला म्हणाली, खाली तळघरात पिंपामध्ये सफरचंदाचं सरबत भरून ठेवलंय, ते घेऊन ये जा. एमिली तळघरात गेली आणि जगमध्ये सरबत भरून घेत असताना तिचं लक्ष छताकडे गेलं आणि तिला दिसलं की छतामध्ये एक कुऱ्हाड अडकून बसली आहे. एमिलीचं घर लाकडाचं होतं ना, त्यामुळे ती कुऱ्हाड अशी वर अडकू शकली. कदाचित ती कुऱ्हाड आधीपासूनच असेल, पण एमिलीचं कधी लक्ष गेलं नसेल. एमिलीच्या मनात विचार आला, आता थोडेच दिवसात माझं आणि स्मिथचं लग्न होईल, मग आम्हाला कदाचित मुलगा होईल. आमचा मुलगा मोठा झाल्यावर मी आत्ता आलीये तसाच इथे सफरचंदाचं सरबत घ्यायला आला आणि तेव्हा ती कुऱ्हाड त्याच्या डोक्यात पडली तर बाप रे, किती लागेल त्याला. असा विचार मनात आल्यावर तिला खूप वाईट वाटलं आणि ती जमिनीवर बसून रडायला लागली. इकडे एमिलीचे आई-बाबा आणि स्मिथ एमिलीची वाट बघत होते. एमिलीची आई म्हणाली, अरे ही मुलगी अजून कशी आली नाही? थांबा हं, मी जरा बघून येते. असं म्हणून ती पण तळघरात आली आणि बघते तर काय, एमिली डोक्याला हात लावून रडत बसली होती आणि सफरचंदाचं सरबत जगमधून वाहून चाललं होतं, कारण एमिली पिंपाचा नळ बंद करायचीच विसरून गेली होती. आईने विचारलं, अगं एमिली, हे काय काय झालं तुला?
एमिलीने छताकडे बोट दाखवलं आणि म्हणाली, ती कुऱ्हाड बघ. आता तूच विचार कर की माझं आणि स्मिथचं लग्न झाल्यावर आम्हाला मुलगा होईल आणि तो इथे आलेला असताना जर त्याच्या डोक्यात ही कुऱ्हाड पडली तर किती भयानक असेल ते. हे ऐकून आई म्हणाली, अरे देवा, खरंच फारच भयानक ग. बिचारा माझा नातू, किती लागेल त्याला. असं म्हणून ती पण एमिलीच्या शेजारी रडत बसली. थोड्या वेळाने एमिलीचे बाबा त्या दोघी अजून कशा आल्या नाहीत हे बघण्याकरता तळघरात आले. बघतात तर काय, या दोघी बसून रडतायत आणि सरबत वाहून चाललंय. त्यांनी काय झालं असं विचारल्यावर एमिलीची आई म्हणाली, ती कुऱ्हाड बघा. आता तुम्हीच विचार करा की एमिली आणि स्मिथचं लग्न झाल्यावर जर त्यांना मुलगा झाला आणि तो मोठा झाल्यावर इथे सफरचंदाचं सरबत घ्यायला आला आणि त्याच्या डोक्यात ही कुऱ्हाड पडली तर त्याला किती लागेल हो. हे ऐकल्यावर एमिलीचे बाबा पण घाबरले आणि म्हणाले, बाप रे, खरंच ग, फारच भयंकर. आणि तेही बसून रडायला लागले. इकडे घरात स्मिथ एकटाच बसून कंटाळला आणि हे तिघं काय करतायत ते बघायला तळघरात आला. बघतो तर काय, हे तिघे बसून रडतायत आणि सरबत वाहून चाललंय. स्मिथने आधी पिंपाचा नळ बंद केला आणि काय झालं असं विचारलं. तेव्हा तिघांनीही रडण्याचं कारण सांगितलं. ते ऐकल्यावर स्मिथ जोर जोरात हसायला लागला <laughs> आणि त्याने छतात अडकलेली कुऱ्हाड काढली आणि म्हणाला, आता नाही हं पडणार ती कुऱ्हाड. मी इतक्या ठिकाणी फिरलोय पण तुमच्यासारखी वेडपट माणसं मला काही भेटली नाहीयेत. आता मी पुढच्या प्रवासाला जाणार आहे आणि मी तेव्हाच परत येईन जेव्हा मला तुम्हा तिघांहूनही जास्त वेडपट माणसं भेटतील. अशी 3 माणसं जरी मला भेटली ना तरच मी तुमच्या मुलीशी म्हणजे एमिलीशी लग्न करेन. असं म्हणून स्मिथ निघून गेला. हे ऐकल्यावर तर एमिली आणि तिचे आई-बाबा अजूनच रडायला लागले. स्मिथ निघाला. खूप चालला चालला बराच लांब एका गावात आला. गावातून चालत असताना एका शेतघराजवळ आला आणि तिथे त्याने जे पाहिलं ते बघून तो थबकलाच.
त्या शेतघराला टेकून एक उंच शिडी ठेवली होती आणि एक माणूस त्या शिडीवरून एका गाईला वर चढवण्याचा प्रयत्न करत होता. कितीतरी वेळा प्रयत्न केले तरी त्याला गाईला वर काही चढवता येत नव्हतं. स्मिथ हे नाटक बराच वेळ बघत होता. शेवटी न राहून त्याने विचारलं, तुम्ही काय करताय? त्यावर तो दमलेला माणूस घाम पुसत पुसत म्हणाला, गाई इतका दुसरा हट्टी प्राणी मी बघितलेला नाही. अहो, या गाईच्या गोठ्यातला चारा संपलाय आणि परवाच मी काही चारा ह्या माझ्या शेतघराच्या छतावर जमवून ठेवलाय, म्हणून मी हिला चारा खाण्याकरता छतावर चढवतोय. तर बघा, ही चढतच नाहीये, हट्टी आहे नुसती. हे ऐकल्यावर स्मिथला काय बोलावं ते कळेना. त्याला खूप हसू येत होतं, पण हसणं दाबून तो त्या माणसाला म्हणाला, गाईला चारा देण्याचा अजून एक मार्ग माझ्याकडे आहे, मी सांगू का? तो माणूस हो म्हणाल्यावर स्मिथ त्या शिडीवरून शेतघराच्या छतावर गेला आणि त्याने चाऱ्याच्या 3-4 पेंड्या खाली आणल्या आणि गाईला दिल्या. हे बघून तो माणूस जाम खुश झाला. वा वा वा, तुम्ही खूपच हुशार आहात हो. माझ्या डोक्यात ही कल्पना आलीच नाही. खूप खूप धन्यवाद. स्मिथ हसला आणि त्या माणसाचा निरोप घेऊन पुढे निघाला. त्याला अजूनही हसूच येत होतं. मनात म्हणाला, लोक इतकी वेडपट कशी काय असू शकतात? मला इतक्यातच एमिली आणि तिच्या आईबाबांपेक्षा वेडपट माणूस भेटला सुद्धा. स्मिथ असाच चालत होता. चालता चालता रात्र व्हायला लागली. त्यामुळे त्यांनी ठरवलं की आज रात्रीपुरतं आपण एका हॉटेलमध्ये राहूया. जवळच एक हॉटेल त्याला दिसलं. हॉटेल मालक त्याला म्हणाला की हॉटेलमध्ये राहायला अजिबात खोल्या शिल्लक नाहीयेत. तुम्हाला राहायला स्वतंत्र एकही खोली मिळू शकणार नाही. जर चालणार असेल तर एका माणसाबरोबर त्याच्या खोलीत राहावं लागेल. ती सोय मी करू शकतो. स्मिथ म्हणाला, हो चालेल की. स्मिथ त्या खोलीत गेला, रात्री झोपला आणि सकाळी उठून बघतो तर त्याच्याबरोबर त्या खोलीत जो माणूस राहत होता तो काहीतरी विशेष करत होता. त्या माणसाने त्याची पॅन्ट कपाटाच्या हँडलला अडकवली होती आणि मग तो चालत चालत खोलीच्या दुसऱ्या टोकाला गेला.
स्मिथ विचारच करत होता की हा काय करतोय तरी काय नक्की. इतक्यात तो माणूस जोरात पळत आला आणि पॅन्टवर उंच उडी मारली त्याने आणि धाडकन जमिनीवर पडला. कंबर चोळत चोळत उठला आणि परत तेच पळत पळत येऊन पॅन्टवर उंच उडी मारली आणि पॅन्ट पायात न गेल्यामुळे परत धाडकन जमिनीवर पडला. मग चिडचिड करत उठला आणि म्हणाला, ही पॅन्ट ज्यांनी कोणी तयार केली आहे ना, शी, किती अवघड आहे ही घालायला. अशानं नक्कीच माझं हाड मोडेल एखाद दिवस. ते बघून स्मिथला जोर जोरात हसायला येत होतं. पण यावेळीही हसणं दाबून स्मिथ म्हणाला, पॅन्ट घालायची एक सोपी पद्धत मी दाखवू का तुम्हाला? पॅन्ट अशी हातात धरायची आणि मग आधी आपला एक पाय पॅन्टच्या एका पायात घालायचा आणि मग आपला दुसरा पाय असा पॅन्टच्या दुसऱ्या पायात घालायचा. असं करूनही पॅन्ट घालता येऊ शकते. ते बघून तो माणूस खूपच खुश झाला. अरे वा, तुम्ही किती हुशार आहात हो, मला हे कधी सुचलंच नसतं. स्मिथ हसला आणि मनातल्या मनात म्हणाला, हा दुसरा वेडा सापडला. मग थोड्या वेळाने तो तिथून निघाला आणि चालत चालत दुसऱ्या गावात आला. रात्र होत आली होती. आकाशात छान पौर्णिमेचा चंद्र दिसत होता. इतक्यात तिथल्या तळ्याजवळ स्मिथला गोंधळ ऐकू आला. तळ्याभोवती खूप लोक जमली होती. काय गडबड आहे हे बघायला स्मिथ तळ्याजवळ गेला. त्यांनी पाहिलं की लोक वाकून वाकून तळ्यात काहीतरी बघत होती. मासे पकडण्याचा गळ, खोचेर, काठी अशा वेगवेगळ्या गोष्टी पाण्यात टाकून बघत होती. एकमेकांना काहीतरी सांगत होती. खूपच गर्दी झाली होती. स्मिथकडे कुणाचंही लक्ष नव्हतं. स्मिथने कसं बसं त्याच्या जवळच्या एका माणसाला विचारलं, काय गडबड आहे, काय झालं? तेव्हा तो माणूस म्हणाला, अहो, अत्यंत भयानक गोष्ट घडली आहे. चंद्र तळ्यात पडलाय. तो बघा तिकडे दिसला का? पाण्यावर तरंगतोय. आम्ही कधीपासून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय त्याला, पण निघतच नाहीये. हे ऐकल्यावर मात्र स्मिथला हसू आवरेना. तरी तो त्या माणसाला म्हणाला, अहो, चंद्र पाण्यात नाही पडलाय, ते चंद्राचं प्रतिबिंब आहे. <laughs> पण हे ऐकल्यावर सगळी माणसं स्मिथलाच ओरडायला लागली. शेवटी स्मिथ तिथून निघून गेला. गावातून बाहेर पडल्यावर खो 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 हसायला लागला.
मी 3 वेड्यांच्या शोधात होतो, पण मला 3 काय कितीतरी वेडे सापडलेत. <laughs> त्यानंतर स्मिथ परत एमिलीच्या घरी गेला आणि त्याने ठरल्याप्रमाणे एमिलीशी लग्न केलं आणि ते सुखाने राहू लागले. काय गमतीदार गोष्ट होती ना एकदम. कितीतरी वेडे होते या गोष्टीमध्ये. आवडली ना तुम्हाला? आता मी तुम्हाला इंग्लंडमधल्या लोककथेबद्दल सांगणार आहे. रॉबिन हुड हे नाव तुम्ही ऐकलं असेल ना? रॉबिन हुडच्या खूप गोष्टी आहेत, त्यावर आता पिक्चर्सही आलेत. तलवारबाजी येणारा, धनुष्य चालवता येणारा असा हा रॉबिन हुड, आणि तो गरिबांना मदत करतो. तर या रॉबिन हुडच्या गोष्टी इंग्लंडच्या लोककथेचा भाग आहेत आणि त्या खूप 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 पूर्वी लिहिल्या गेल्या आहेत. पण या गोष्टी खूप मनोरंजक आणि बोध देणाऱ्या आहेत. तुम्हाला पण जर रॉबिन हुडच्या गोष्टींची पुस्तकं मिळाली ना तर नक्की वाचा हं. चला आता भेटूया पुढच्या रविवारी वेगळ्या देशाची वेगळी लोककथा घेऊन. अच्छा.